पावसाळ्यात आपली स्किन बऱ्याचदा खूप जास्त प्रमाणात डल होऊन जाते. त्याचसोबत वातावरण दमट असल्यामुळे स्किनवरती घामसुद्धा येतो आणि स्किन तेलकट किंवा चिकटसुद्धा वाटते. त्यामुळे स्किन आपली पावसाळ्यामध्ये डल दिसू नये, ती फ्रेश राहावी, त्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता पावसाळ्यात स्किन डल दिसू नये आणि ती स्किन ग्लोईंग व्हावी यासाठी एक पदार्थ आहे, तो म्हणजे mosambi. येस, mosambi तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. यामुळे तुमची स्किन ग्लोईंग होईल, स्किनवरती तो जो ब्राईटन्ड इफेक्ट असतो तो येईल, त्याचसोबत स्किन छान ग्लो होईल, ऑल्सो चेहऱ्यावरचा जो चिकटपणा आहे तो सुद्धा दूर होईल. त्यामुळे मोसंबीचा वापर आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये नेमका कसा करायचा हे पाहूयात. आता सर्वात पहिले मोसंबीला तुम्ही चेहरा स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्यासाठी तुम्ही एकतर मोसंबीचा रस काढून तो चेहऱ्यावरती लावू शकता आणि त्याला तुम्ही क्लेन्झर म्हणून वापरू शकता, किंवा दुसरा पर्याय असा की तुम्ही मोसंबीला कट करून त्याची जी फोड आहे म्हणजे गोल स्लायसेस तुम्हाला कट करायचे आहेत आणि एक स्लाइस घेऊन तुम्ही तो जो स्लाइस आहे तो अगदी हलक्या हाताने चेहऱ्यावरती चोळू शकता. यामुळे सुद्धा तो जो मोसंबीचा रस आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती लागेल, चेहऱ्यावरती थोडंसं स्क्रबिंगसुद्धा होईल आणि चेहरा यामुळे स्वच्छसुद्धा होईल. ती जी स्लाइस आहे किंवा ती जी फोड आहे ती चेहऱ्यावरती हलक्या हाताने चोळल्यावरती तुम्हाला एक 5 मिनटं थांबायचं आहे आणि 5 मिनिटांनी साध्या पाण्याने चेहरा धुवून टाकायचा आहे. समजा जर तुम्ही डिरेक्टली मोसंबीचा रस वापरताय तर तो रस तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचा आहे, 5 मिनटं थांबायचा आहे आणि मग साध्या पाण्याने चेहरा तुम्हाला धुवून टाकायचा आहे. आता हे झालं क्लेन्झिंग. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही मोसंबीपासून फेस मिस्ट किंवा फेस टोनरसुद्धा तयार करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गुलाब पाणी घ्यायचं आहे आणि त्या गुलाब पाण्यामध्ये म्हणजे तुम्ही अर्धा ग्लास गुलाब पाणी घेऊ शकता आणि अर्धा ग्लास तुम्ही साधं पाणी घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात गुलाब पाणी असेल तर पूर्ण गुलाब पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये तुम्हाला मोसंबीची जी साल असते ती मिक्स करायची, म्हणजे एका अख्ख्या मोसंबीची साल तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. साल ऑफकोर्स तुम्हाला धुवून स्वच्छ करून मगच वापरायची आहे. रात्रभर हे पाणी तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यातलं साल जे आहे ते तुम्हाला काढायचं आहे आणि जे पाणी आहे ते तुम्हाला फेस मिस्ट म्हणून वापरायचं आहे. यामध्ये तुम्ही इसेन्शियल ऑइलसुद्धा मिक्स करू शकता, म्हणजे तुम्ही टी ट्री इसेन्शियल ऑइल किंवा रोज इसेन्शियल ऑइल किंवा लॅव्हेंडर इसेन्शियल ऑइलसुद्धा वापरू शकता. तुम्ही काय करू शकता, रात्रभर हे मिश्रण ठेवण्याच्या जागी तुम्ही या मिश्रणाला उकळूनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे एक 5 ते 6 मिनटं त्या पाण्यामध्ये मोसंबीच्या ज्या साली आहेत त्या तुम्हाला उकळून घ्यायच्यात आणि मग नंतर त्या साली बाजूला करून ते जे मिश्रण आहे ते तुम्हाला फेस मिस्ट म्हणून वापरायचं आहे. ते जे पाणी आहे ते तुम्हाला एका स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि रोज चेहरा धुतल्यावरती ते पाणी तुम्हाला जस्ट चेहऱ्यामध्ये स्प्रे करायचं आहे आणि ते पाणी तसंच चेहऱ्यावरती सुकून द्यायचं आहे, त्याला तुम्हाला पुसायचं नाही आहे, ते स्किनमध्ये शोषलं जाऊ द्या, ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि मग पुढची जी स्टेप आहे मॉइश्चरायझेशन ती तुम्ही करू शकता. थर्ड आहे मोसंबीचा फेस पॅक. आता फेस पॅक तयार करण्यासाठी तुम्हाला मोसंबीची पावडर तयार करायची आहे. मोसंबीच्या सालीची पावडर बेसिकली आपल्याला तयार करायची आहे, ती तुम्ही घरच्या घरीसुद्धा तयार करू शकता.
किंवा तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. सो मोसंबीच्या ज्या साली आहेत ना त्या तुम्हाला बाहेर उन्हामध्ये ठेवायच्या आहेत. 3 ते 4 दिवस त्या साली तुम्ही बाहेर उन्हामध्ये तशाच ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला त्या साली वाळल्या की तुम्हाला त्याची मिक्सरमध्ये बारीक करून पावडर करून घ्यायची आहे. रेडीमेड मोसंबीच्या सालींची पावडरसुद्धा मिळते, ती तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा तुमच्या जवळपासच्या आयुर्वेदिक स्टोअरमधून सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता या मोसंबीच्या सालीच्या पावडरमध्ये तुम्हाला बेसन मिक्स करायचं आहे किंवा मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे. मसूर डाळीची पावडरसुद्धा तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. मसूर डाळ घेऊन तुम्हाला ती मिक्सरमध्ये बारीक करायची आहे, अगदी बारीक पावडर तयार करायची आहे आणि ही जी पावडर आहे ती तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. सो अर्धा चमचा मोसंबीच्या सालीची पावडर आणि अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर अशा पावडर्स तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मध आणि 1 चमचा दही मिक्स करायचं आहे. सगळ्या पदार्थांना व्यवस्थित मिक्स करून छान पेस्ट तयार करायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. मानेवरती सुद्धा ही पेस्ट तुम्ही लावू शकता. त्यानंतर 15 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे. फेस पॅक सुकायला लागला की तुम्हाला हा जो फेस पॅक आहे तो साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे आणि नंतर स्किनला मॉइश्चराईज करायचं आहे. अशा पद्धतीने mosambi वापरून तुम्ही स्वतःचं छान स्किन केअर रुटीन तयार करू शकता आणि या पावसाळ्यामध्ये छान ग्लोईंग आणि हेल्दी स्किन मिळवू शकता. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा lokmat sakhi.